ह्या निरंजनची किंमत 50 रुपयांपासून सुरू होते.
रेंज 700 पासून स्टार्ट होतं. मग जसं आपण क्वालिटी घेणार त्या हिशोबाने आपल्याला भेटेल. ही 300ला आहे, याच्यापेक्षा लहान पण आहे, साईज मोठी पण आहे, याच्यात हेवी क्वालिटी पण आहे, लाईट क्वालिटी पण आहे. ही नवीन डिझाईन आहे, हँडलवाली.
ही नवीन डिझाईन आहे, हँडल असं पकडू शकतोय. 400 रुपयाला आहे फक्त. किती सुंदर आणि किती जड आहे पाहू शकताय तुम्ही. हा वात वर आणि खाली करायला हा सुंदर असा दिवा आलाय नवीन. 250 रुपयाला फक्त कापूरचं भांड आहे. किती सुंदर आहे. 125 रुपयाला इतकी सुंदर छोटीशी समई आहे. 750 रुपये, फक्त 750 रुपयाला आहे. हा खूप सुंदर माठ आहे. ह्याला नक्षीकाम आहे, ठोक्या ठोक्यांचं बोलतो आपण जुने.
हे सगळं
याच्यातही तुम्ही शिजवू शकता अन्न.
कलई केलेलं आहे.
छोटस वाडगं टाईप आहे हे. हे कितीला आहे? किती सुंदर असं हे रुखवातीत ठेवण्यासाठी घरगुती भांड्यांचं आहे. छोट्या छोटी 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 भांडी आहे त्याच्यात.
पूर्ण हंडा कशी आहे, ही पूर्ण वन पीस आहे. याच्यात जॉईंट पण येते, जी आपण जुन्या जमान्यात वापरायचो.
इथे आहे 125 रुपयाला. हे कोणाला तरी गिफ्टिंग म्हणजे लॉट मध्ये तुम्ही घेणार असाल तर हे आवर्जून द्याल. नमस्कार, मी स्नेहा गावकर, मज्जा पिंक मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. लग्नाची लगबग सुरू झाली आहे आणि तांब्या पितळीची भांडी जी मुलीला कन्यादानात देण्यात येतात ती कुठे मिळतात हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. काळजी करू नका, आज आपण या व्हिडिओ मार्फत तांब्या पितळीची स्वस्तात मस्त भांडी कुठे मिळणार आहे हे पाहणार आहोत. तर मी आज आले काळबादेवी रोड येथे. हे दुकान नेमकं कुठे आहे हे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग, लग्नाची लगबग आहे आणि कन्यादानाची भांडी हे कुठे मिळतात स्वस्तात मस्त हे तुम्हाला मी दाखवायला इथे आले. सुरुवात करूया आपण कन्यादानाच्या भांड्यांपासून. तर ही सुंदर अशी पितळीची समई आहे जी तुम्ही कन्यादानात ठेवली तर खूप सुंदर दिसेल. रुखवात इथे ठेवतात आणि मुलीला कन्यादान म्हणून देतात. मला तुम्ही याच्याबद्दल थोडी माहिती द्याल, ह्याची क्वालिटी कशी आहे?
ही क्वालिटी प्रीमियम क्वालिटी आहे. याच्या रेंज 700 पासून स्टार्ट होतं. मग जसं आपण क्वालिटी घेणार त्या हिशोबाने आपल्याला भेटेल. याच्यात मोरवाली पण भेटेल, प्लेन भेटेल, याच्यात वाटीवर अजून डीप पाहिजे तरी भेटेल आपल्याला. बट जशी आपण क्वालिटी चॉईस करू त्या हिशोबाने आपल्याला भेटेल.
साधारण सुरुवातच याची 700 पासून होते का?
700 600 पासून स्टार्ट होते. मग जशी आपण साईज घेणार त्या हिशोबाने सुरुवात होते.
ओके, काही कमी केलं जातं की?
हा कमी होऊन जाईल, जे असेल जे सर्व भांडी घेणार तर कमी होऊन जाईल.
ओके ओके. दुसरं आहे इथे ताम्हाण आहे आणि कृष्णाची, हा
मूर्ती पण भेटेल आपल्याला, कृष्णाची, अन्नपूर्णा, गणपती मूर्ती भेटेल.
गणपती.
हे सामान आहे जे आपण कन्यादानामध्ये पूजेसाठी वगैरे वापरतो. त्याच्यात साईजेस वगैरे भेटणार वेगवेगळे आपल्याला.
ताम्हाणाची क्वालिटी खूपच चांगली आहे, खूप जड आहे, ऍक्च्युली हेवी आहे आणि चांगल्या क्वालिटीचं हे ताम्हाण आहे, तांब्याचं ताम्हाण आहे.
मूर्तीमध्ये पण साईजेस भेटतील आपल्याला, लहान मोठ्या, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, गणपती सगळ्या मूर्त्या भेटतील.
या मूर्त्या मी तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. पळी, हा,
पंचपात्र आणि पळी पण आहे जे आपण कन्यादानामध्ये वापरतो, देतो आणि पूजेसाठी पण यूज होतो. तांब्याचा तांब्या आहे, त्या क्वालिटी भेटणार, साईज भेटणार वेगवेगळ्या, लहान नक्षीवाले पण भेटणार तांब्या.
तांब्या नक्षीवाले आहेत का? साधारण प्राइस काय असेल?
ही 300ला आहे. याच्यापेक्षा लहान पण आहे, साईज मोठी पण आहे, याच्यात हेवी क्वालिटी पण आहे, लाईट क्वालिटी पण आहे, सगळं आहे.
हे सुंदर अशी हंडा कळशी आहे, तुम्ही पाहू शकताय किती सुंदर आहे, दिसायला पण सुंदर आहे आणि तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिणं खूप आरोग्यासाठी हेल्दी असतं.
हे पूर्ण हंडा कशी आहे, ही पूर्ण वन पीस आहे. याच्यात जॉईंट पण येते जी आपण जुन्या जमान्यात वापरायचो. हे आता नवीन आकार आला आहे. याच्यात 3 साईजेस आहेत, वेगवेगळ्या भेटतील आपल्याला.
ओके, ही खूप जड आहे. ही कितीला आहे
ही आपल्याला 1800ला पडेल जोडी.
जोडी?
येस.
हे कमी करून सुद्धा देणार आहेत, काळजी करू नका त्याची तुम्ही. आणि परात आहे त्यांच्याकडे, स्टीलची परात आहे.
स्टीलची परात जी आपण रुखवती देतो कन्यादानासाठी, 5 भांडीमध्ये लागतात आपल्याला, ती आहे ही.
हा हा हा, ओके. सो असं कन्यादानाची 5 भांडी इथे एका योग्य दरात तुम्हाला मिळतील, याची शाश्वती देण्यात येते. इथे खूप सुंदर निरंजन आहेत आणि ह्या निरंजनची किंमत 50 रुपयांपासून सुरू होते. हे फुलांचं निरंजन आहे, हे प्लेन मध्ये आहे. वेगवेगळ्या डिझाईनचे इथे निरंजन आहे, तुम्ही पाहू शकताय.
ही नवीन डिझाईन आहे, हँडलवाली.
ही नवीन डिझाईन आहे, हँडल असं पकडू शकतोय, ज्याच्याने आरती पण करू शकतो आपण आणि ते आपण देवासमोर पण लावू शकतो.
हा, आरती पण करू शकतो, देवासमोर पण ठेवू शकतो.
काय याची साधारण किंमत आहे?
हे 170ला पडेल आपल्याला.
ओके, खूप सुंदर निरंजन आहे, मला हे आवडलंय. मी काढते थोडं.
लामन दिवा आहे,
हे लामन दिवे, आता हे खूप कमी पाहायला मिळतं. सुरुवातीच्या काळात आपल्या आजीकडे वगैरे असं आपण पाहायचो, जसं अटकवलं जातं, हँगिंग केलं जातं आणि खूप जड आहे, पितळेचा खूप सुंदर असा लामन दिवा आहे हा, तुम्ही पाहू शकताय.
हो, हँगिंग येणार पूर्ण.
हा कितीला आहे?
हे आपल्याला 400ला पडेल.
400 रुपयाला आहे फक्त. किती सुंदर आणि किती जड आहे, पाहू शकताय तुम्ही. हा साईज नुसार इथे दिवे आहेत, थोडे उंच म्हणजे तुळशी समोर जर घराच्या बाहेर लावण्यासाठी हवे असतील तर तुम्ही थोडे उंच दिवे लावू शकताय. बरं, इथे इतकंच नाहीये तर तुळशी वृंदावनासमोर बरेचदा कंप्लेंट असते की दिवा विझतोय वाऱ्याने वगैरे, तर काचेचे सुद्धा, काचेचं आवरण असलेले हे दिवे आहेत. हे कितीला आहेत?
हे 300ला आहे.
300 रुपयाला. काच वगैरे सगळं.
साईज पण मोठी, हो, पूर्ण सेट.
खूप साईज मोठी आहे याची. थोडा छोटा साईजचं असेल तर त्याच्यानुसार प्राइस ड्रॉप होतीये.
प्राइस कमी होईल आणि साईज मोठी पण भेटेल आपल्याला.
ओके, छोटा हवा असेल तर इथे सुंदर आहे, मला आवडलंय हे, खूप सुंदर दिसतंय बघा, किती नाजूक आहे हे, खूप सुंदर आहे हे.
वेगवेगळं पॅटर्न पण आहेत आपल्याकडे. हँडलवाला दिवा पण आहे काचेचा.
ओके, घरात लावून जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर हे हँडल असं पकडून घेऊन जाऊ शकताय. किती सुंदर दिवा आहे.
हा एकदम प्रीमियम क्वालिटी आहे दिव्यामध्ये, हेवी आहे एकदम.
वा, खूप जड आहे ऍक्च्युली, हेवी आहे.
ही मोठी साईज, याच्यात लहान साईज 2 3 टोटल 3 साईजेस आहेत याच्यात, स्मॉल, मीडियम, बिग.
खूप मोठं मंदिर असेल, गावाकडचं मंदिर असेल, देवासमोर लावायचं असेल तर हा दिवा इतका सुंदर दिसेल. काय प्राइस आहे याची?
हे 1400.
1400, 1400 ला. खूप वर्थ आहे ऍक्च्युली आणि जड पण आहे, क्वालिटी बेस्ट आहे. वात वर आणि खाली करायला हा सुंदर असा दिवा आलाय नवीन, वेगळं काहीतरी आहे. काच सुद्धा आहे.
बोरोसिल काच आहे.
हा, काच पण खूप जड आहे, चांगल्या क्वालिटीची काच आहे. याची काय प्राइस आहे?
ही 1300.
1300 ला आहे हा. छान छान आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे. मला हे आवडलंय, खूप सुंदर आहे. जुन्या काळातलं थोडस त्याला टच आहे.
याच्यात दोन मॉडेल हे आणि
हा, आणि थोडं उंच वेगळ्या प्रकारचं काही अँटिक दिवा म्हणू शकतो आपण याला. तर हे आहे. हे कितीला?
हे 550.
हे 550 ला आहे. क्वालिटीनुसार इथे वस्तू आहेत. त्याची थोडी हेवी क्वालिटी होती म्हणून ते थोडं एक्सपेन्सिव्ह होतं. हे क्वालिटीनुसार आहे, पण हे पण सुंदरच आहे.
क्वालिटी चांगली आहे.
शोभेच्या वस्तूंमध्ये जर घरात ठेवायचं असेल ना तर हे आवर्जून घ्या. आणि हे कापूरचं आहे, कापूरचं भांड खूप जड आहे. हे कितीला आहे?
250,
250 रुपयाला फक्त कापूरचं भांड आहे. किती सुंदर आहे आणि दिसायला पण छान आहे. हे इथे लाकडाचं पकडायला आहे जेणेकरून आपला हात भाजणार नाही. आणि हे उघडण्यासाठी सुद्धा इथे लाकूड आहे, पण तुम्ही इथूनही करू शकता. क्वालिटी एकदम बेस्ट आहे याची. कितीला आहे?
700.
700 रुपयाला. वर्थ आहे. खूप सुंदर, खूप सुंदर आहे. नाजूक अशा समईनं माझं लक्ष वेधलंय. 125 रुपयाला इतकी सुंदर छोटीशी समई आहे. साईज नुसार इथे समई अवेलेबल आहेत, तुम्ही पाहू शकताय. छोटी मोठी प्रत्येक साईज नुसार. याची काय प्राइस आहे?
ही 150.
ही 150 रुपयाला आहे. इथे पाहू शकताय वेगवेगळ्या डिझाईनच्या इथे फ्लावर डिझाईनची हवी असेल तर ती समई आहे. ही थोडी मोठी समई आहे. आणि जसं तुम्ही मी कन्यादानात तुम्हाला मगाशी दाखवलं की मोठी समई आहे, त्यानुसार यांच्याकडे मोठ्या मोठ्या समया सुद्धा अवेलेबल आहेत.
4 फुटापर्यंत समय भेटेल.
4 फुटापर्यंत इथे समई मिळणार आहे तुम्हाला. नेक्स्ट मला आणखी एक आवडलंय पंचारत, जी कंपल्सरी आपल्या घरात असतेच आणि गणपतीत वगैरे आपल्याला लागते. सो ही आहे 350 रुपयाची.
350.
350 रुपयाची पंचारत आहे, हेवी आहे. आणि अजून एक त्यांनी मला पंचारत दाखवली आहे, ती सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप हेवी आहे आणि दिसायला तर खूप सुंदर आहे. तुम्ही पाहू शकताय.
हे फ्लावर.
फ्लावर, हा मल्टी यूज आहे. तुम्ही विदाऊट हे पण यूज करू शकता. तुम्हाला कापूर वगैरे पेटवायचं तरी पेटवू शकता.
हा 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 दिवा जर तुम्हाला वाती लावायची असतील तर ह्याचा वापर करा. नसेल कापूर फक्तची हवी असेल आरात तर तुम्ही हे आरात मोठ्या आरतीसाठी वगैरे खूप भव्य दिसेल, ऍक्च्युली खूप छान दिसेल. ह्याची किंमत 750 रुपये, फक्त 750 रुपयाला आहे.
750.
कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल, कोणाचा गृहप्रवेश वगैरे असेल तरी तुम्ही इथे येऊन हे घेऊ शकताय. घंटा वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या साईजच्या, किती सुंदर घंटा, Quality finishing किती सुंदर आहे.
Quality finishing heavy.
कितीला आहे ते?
हे 400ला, हे 250ला.
250, 450 रुपयाला हे आहे. क्वालिटी तुम्ही पाहू शकताय.
त्याच्यात कॉपर फिनिश मध्ये पण आहे.
वाव, कॉपर मध्ये पण आली आहे, खूप छान आहे. कितीला आहे?
350.
350 ला फक्त. खूप सुंदर आहे, दिसायलाच खूप सुंदर आहे. या सुंदर अशा बॉटल आहेत, कसल्या आहेत हा मला प्रश्न पडलेला, आणि या मुखवासाच्या बॉटल आहेत आणि या आहेत 450 रुपयाला प्रत्येकी.
450ला.
किती सुंदर आहे, डायनिंग टेबलवर ठेवलं तर खूप सुंदर दिसतील.
ह्याच्यात दोन मॉडेल्स आहेत वेगवेगळे.
ओ वाव, हे हा हा ओके, पण कॉपरचं फिनिशिंग दिलंय.
ब्रासवर फिनिशिंग, कॉपर फिनिश आहे. ब्रासचाच आहे, कॉपर फिनिशिंग आहे.
सेम प्राइस आहे दोघांची पण.
Same price, same price, 450.
खूप सुंदर आहे, दिसायला पण छान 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 आहेत. इथे आल्या आल्या मी आधी एक गोष्ट पाहिलेली, पाण्याच्या बॉटल्स ज्या मला फार आवडतात. मला आवडेल यांच्याकडच्या बॉटल्स बघायला. खूप सुंदर बॉटल आहेत. काय साधारण पाण्याच्या बॉटलच्या स्टार्टिंग आहे?
450 पासून 1500 पर्यंत रेंज आहेत वेगवेगळ्या.
450 पासून,
450 पासून 1500 वेगवेगळ्या रेंज आहेत, साईज अनुसार, क्वालिटी अनुसार.
साईज नुसार वगैरे आहेत. आणि हे कसला वर्क आहे?
हे मीना प्रिंट आहे.
मीना प्रिंट.
हा, कॉपरवर पूर्ण कॉपर, बाहेर मीना प्रिंट केलेला आहे.
आणि आतमध्ये पण पूर्ण कॉपर आहे ना?
आतमध्ये पूर्ण कॉपर, पूर्ण कॉपर आहे. आता का सगळ्यांना घासायला नको म्हणून ते मीना प्रिंट नवीन डिझाईन आले.
हा हा हा, ते दिसायला पण छान दिसतं. ऑफिसला वगैरे नेलं की छान दिसतं. आणि घासायला नको आपल्याला, काळं पडतं तांब्या. ह्याची डिझाईन खूप छान आहे आणि खूप छोटीशी आणि कॅरी करायला चांगली आहे, जी आपल्या बॅग मध्ये वगैरे राहू शकते, साईड बॅग मध्ये. हे
हे पण कॉपरच आहे, बाहेर स्टील फिनिश आहे.
ओके, खूप सुंदर आहे ही पण बॉटल.
नवीन पॅटर्न आलाय.
नवीन पॅटर्न आलाय ज्याला स्टील फिनिशिंग दिलंय, पण हे आहे कॉपरचं, आतमध्ये कॉपर आहे.
आता पूर्ण कॉपरचं आहे, बाहेर फक्त स्टीलचं क्रोमिंग केलं.
येस राईट, आतमध्ये याचं कॉपर आहे.
आता क्लीन करायला पण इझी, मेंटेनन्स पण इझी, काय प्रॉब्लेम नाही.
येस, कितीला आहे हे?
हे 850ला आहे.
850 ला आहे. छान बॉटल आहे, कोणाला गिफ्ट करायची असेल तर ही बॉटल चांगला ऑप्शन आहे. आणि तांब्यामध्ये पाणी पिणं वगैरे हेल्दी समजलं, हेल्थसाठी चांगलं आहे.
हेल्थसाठी पण चांगलं आहे.
अजून मला एक आवडलं हे, त्याला थोडं वरती लाकडाचं झाकण आहे. ती सुंदर बॉटल आहे.
ऑफिसमध्येच बॉटल ठेवत असाल तरी बॉटल नक्की छान आहे. त्याला लाकडाचं असं झाकण आहे, त्याच्यामुळे त्याला शोभा आली आहे. आणि प्रॉपर ओरिजिनल म्हणजे चांगल्या क्वालिटीचं हे आहे. वाव, किती सुंदर आहे.
पूर्ण वुडन आहे, आतमध्ये कॉपर आहे, पूर्ण वुडन आहे.
कोणतं वुडन आहे हे?
सिसम वुड आहे.
सिसम वूड.
हा,
चांगल्या क्वालिटीचं वूड आहे ते पण, आणि जड पण आहे बॉटल.
एकदम हेवी वुड आहे ते.
हे कितीला आहे?
हे 1800,
1800, 1800ची बॉटल आहे, पण चांगली बॉटल आहे, खूपच सुंदर आहे.
पूर्ण कॉपर आहे.
क्वालिटी खूप मेंटेन केली आहे यांनी. आणखी मला दाखवायला आवडेल हे
कॉपरचं माठ,
माठ, कॉपरचं आहे हे माठ. हलकं आहे का? वाव, खूप सुंदर माठ आहे. आजकाल बोललं जातं की तांब्याच्या भांड्यातून पाणी प्या, घरी हे माठ खूप उपयोगी आहे. त्याला नळ आहे, दिसायला पण सुंदर आहे. आतमध्ये सुद्धा ते कॉपरच आहे.
ह्याच्यात साईजेस आहेत वेगवेगळ्या.
साईज नुसार हे अवेलेबल आहे. हे कितीला आहे?
हे 2500, 25,
2500ला आहे. किती लिटरचं असेल?
5 लिटर आहे.
5 लिटर ना? हा, 5 लिटरचं आहे. छान आहे. आणखी एक मी त्यांना विचारलेलं, हे मार्बल च कोटिंग आहे, कोटिंग आहे आणि हे येस,
कॉपरचा आहे, मार्बलचं कोट केलंय वर. क्लीन मेंटेनन्स वगैरे इझी आहे, काय मेंटेनन्स नाही. फक्त आतमधून क्लीन करायचं आहे आपल्याला.
हा, फक्त आतून तुम्हाला वॉश करायचंय, बाहेरून काय कॉपर हे मार्बलचं असल्याने ते सोयीस्कर आहे.
नळ पण ह्याच्यात आहे, पितळचा आहे,
नळ हा पितळचा आहे का?
पितळचा आहे, कॉपरचं फिनिश असं.
आणि त्याला कोटिंग फिनिशिंग दिलंय. ओके, छान आहे. ह्याची काय प्राइस आहे?
हे 2800, 10 to 11 litres water येणार.
2800, 2800. आणि हे 10 लिटरचं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय की त्यांच्याकडे साईज नुसार माठ आहेत. एक हा दाखवाल काढून. हा खूप ट्रेडिशनल माठ वाटतोय म्हणून मी त्यांना सांगते दाखवायला. हा खूप सुंदर माठ आहे. ह्याला नक्षीकाम आहे, ठोक्या ठोक्यांचं बोलतो आपण, जुन्या काळातल्या अशी भांडी असायची. नळाची क्वालिटी पण खूप चांगली आहे, दिसायलाच किती सुंदर आहे. कितीला आहे?
4500,
4500चा आहे. खूप सुंदर माठ आहे हा, तुम्ही बघू शकताय. फिनिशिंग खूप चांगली दिली आहे त्याला. याच्यात किती लिटर पाणी?
11 litres, 11 litre.
11, 11 litre पाणी राहील याच्यात. आणि एक लास्ट दाखवते तुम्हाला, मला खूप आवडलाय तो कळशीवाला, कळशी माठ ह्याला आपण बोलू शकतो. ह्याला आकार आहे कळशी सारखा, चांगल्या क्वालिटीचं.
हे प्रीमियम रेंज आहे. हा,
हे थोडंसं क्वालिटी खूप चांगली मेंटेन केली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला प्रत्येक माठ बघून त्याचं हे फिनिशिंग वगैरे. हे कोणतं मटेरियल आहे?
कॉपर आहे, पूर्ण कॉपर आहे. हे पण मार्बल फिनिश केलेलं आहे.
हे पूर्ण मार्बलचं फिनिशिंग आहे आणि पूर्ण कॉपर आहे, त्याच्यावर मार्बलची छान नक्षीकाम केलेलं फिनिशिंग दिलंय.
नळाची क्वालिटी तर उत्तमच आहे, तुम्ही बघू शकता. काय साधारण याची रेंज आहे?
ही 5800.
5800ची रेंज आहे याची. कमी करूनही इथे वस्तू मिळतील तुम्हाला, पण क्वालिटी खूप चांगली आहे त्याच्यामुळे. आणि या गोष्टी अशाही याच रेंजमध्ये बाहेरही मिळतात, याच्यापेक्षाही महाग मिळतात. नाईस, खूप छान, सुंदर. घरी काही बिर्याणी वगैरे वेगळ्या पद्धतीने बनवायची असेल तर हे कुकिंगसाठी पितळेचं भांडं आहे,
पितळेचं लीड पण आहे सोबत.
पितळेचं लीड आहे त्याला आणि आतमध्ये कलई केलंय.
कलई केलेलं आहे.
ते सांग, अजून त्यांच्याकडे आहे जे याची मटका शेप मध्ये.
त्याच्यात मटक्या शेप मध्ये पण आहे. बिर्याणी वगैरे बनवा किंवा काय नॉनव्हेज तुम्हाला बनवायचं बनवू शकता आपण.
आणि या कलई तुमच्याकडे केली
कलई इकडे होऊन कलई करून भेटेल आपल्याला इकडे. रोज वापरला तर 1.5 वर्षाचं कलई करावी लागेल आपल्याला परत, ते आपल्या इकडे होऊन जाईल, कलई करून भेटेल आपल्याला.
असं दीड दीड वर्षाने याला कलई केली जाते.
1.5 वर्षाने कलई करावी लागेल. येस, रोज वापरला तर 1.5 वर्षांनी, नाही वापरला तर 2-2.5 वर्षामध्ये कलई करायची.
जर रोज वापरत नसेल तर वर्षाने कलई केली जाते.
येस, विदाऊट कलई आपण करू नाही शकत तांब्या आणि पितळेच्या वस्तूमध्ये.
कलई जेवण नाही शिजवू शकत. इथे एक अजून एक भांड आहे, हे कॉपरचं आहे, पण हे खूप जड आहे, खूप जड आहे.
हे कॉपर मध्ये आहे.
हे कितीला आहे?
हे 2100.
2100ला आहे. आणि हे शिजवू शकतो याच्यातही, याच्यातही तुम्ही शिजवू शकता अन्न.
हे पण कॉपरच आहे. येस येस, कुकिंगसाठी आहे सगळं. कलई केलेलं आहे.
छोटस वाडगं टाईप आहे हे. हे कितीला आहे?
हे 2700
2700ला आहे हे फक्त.
विथ हँडल, पितळेचा हँडल आहे.
पण हे हँडल्स वगैरे हे खूप जड आहे ऍक्च्युली, क्वालिटी याची खूप चांगली आहे. घराच्या सजावटीसाठी तुम्ही इथे पाहू शकताय, खूप सुंदर असं भांड आहे हे. हे प्रीमियम क्वालिटीचं आहे, थोडा हेवी आहे आणि याच्यावर सुंदर अशी हत्तीची नक्षी आहे. बारीक कोरीव कामही केलंय वाडग्यावर या. याची प्राइस रेंज आहे 1150. कोणाला भेट वस्तू म्हणून देण्यासाठी, गृहप्रवेशासाठी वगैरे देण्यासाठी या गोष्टी चांगल्या आहेत. लग्नासाठीही कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर हे खूप चांगलं आहे. आणि हे प्लेन मध्ये आहे, हे पितळेचं आहे, हे 850 रुपयाला आहे. हे थोडंसं मोठं आहे.
ह्याचे साईजेस भेटतात वेगवेगळ्या.
प्रत्येक साईज नुसार इथे अवेलेबल आहेत आणि त्याची प्राइस रेंज सुद्धा आहे. आणखी एक मला दाखवायला आवडेल की ही कळशी, ही पितळीची कळशी आहे आणि ही तांब्याची आहे. खूप सुंदर नक्षीकाम आहे त्याच्यावर, दिसायला खूप छान आहे. पूजेसाठी वगैरे तुम्ही आवर्जून वापरू शकताय. कितीला आहे ती?
हे 1700,
1700 रुपयाची आहे. आणि ही पाणी पिण्यासाठी याचा वापर करू शकता. घरी भरून ठेवली, मडकं घ्यायचं नसेल, जागा कमी असेल तर हे घरी भरून ठेवलं आणि यातून पाणी पिऊ शकता. हे 700 रुपयाला फक्त ही कळशी आहे.
हे 700ला.
किती सुंदर असं हे रुखवातीत ठेवण्यासाठी घरगुती भांड्यांचं आहे. छोट्या छोटी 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 भांडी आहे त्याच्यात, तुम्ही पाहू शकताय. गॅस आहे, शेगडी, वाट्या, तोप, ताट, डबे पण आहेत, मिक्सर आहे, फॅन सुद्धा दिलाय त्यांनी. हे पूर्ण पितळेच आहे ना? हे पूर्ण पितळेचं आहे आणि हे 3200 ला आहे.
पूर्ण पितळेचा आहे.
रुखवातीत तुम्ही नक्की ठेवू शकता, हे छान दिसेल रुखवातीत ठेवायला.
ह्याच्यात दोन साईजेस अवेलेबल.
आणि याच्यात दोन साईज आहेत. हे 2200चं आहे, थोडी छोटी साईज आहे, कमी जास्त इथे करून मिळेल. तुम्ही नक्की हे ट्राय करू शकताय. पण क्वालिटी खूप चांगली आहे आणि खूप जड आहे ऍक्च्युली. आणखी एक सांगेन की लग्नात रिटर्न गिफ्ट आता द्यायची पद्धत आहे, तर रिटर्न गिफ्ट म्हणून तुम्हाला द्यायचं असेल तर पितळेचं हे सुंदर असं भांडं आहे, ज्यात वाटी, पेला, चमचा आणि हे जे आपण देवाला प्रसाद किंवा नैवेद्य म्हणून ह्याच्यातून देऊ शकतो. आणि हे एक पान आहे, 100 रुपयापासून आहे. क्वांटिटी मध्ये घेतलं तर थोडी प्राइस रेंज कमी जास्त ते करून देतील. हे पान जे आहे ते 150 रुपयाचं आहे. आणि अजून एक पान आहे जे इथे आहे 125 रुपयाला. हे कोणाला तरी गिफ्टिंग म्हणजे लॉट मध्ये तुम्ही घेणार असाल तर हे आवर्जून द्याल. लग्नात रिटर्न गिफ्ट द्यायला हे खूप चांगलं आहे. तर स्वस्तात मस्त अशी आणि ही तांब्या पितळीची भांडी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला यायचंय काळबादेवी रोड येथे श्री गौतम स्टील असं या दुकानाचं नाव आहे. दिलेला हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी डिस्क्रिप्शन मध्ये देईनच. बृहमुंबई महानगरपालिकेचं इथे ऑफिस आहे, सी विभाग आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर हे श्री गौतम स्टील दुकान आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता किंवा तुम्ही थेट भेटही देऊ शकता. रविवारीही दुकान हे चालू असतं, त्याच्यामुळे हे नक्की तुम्ही इथे या आणि भेट द्या आणि जास्तीत जास्त खरेदी करा. आणि आमच्या मज्जा पिंक चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.